डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या रस्ते कामात शहाऐंशी लाखांचा घोळ झाल्याची प्राथमिक माहिती. संबंधित ठेकेदाराकडून शहाऐंशी लाखाची बनावट एफ डी दिल्याचा विद्यापीठाचा आरोप. रायगड जिल्ह्यातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ असलेल्या लोणेरे येथील विद्यापीठाच्या आवारातील एकूण एक किलोमीटर रस्त्याच्या कामात शहाऐंशी लाख रुपयांच्या बनावट एफडीचा वापर झाल्याने संबंधित ठेकेदाराविरोधात विद्यापीठाने गोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. लोणेरे विद्यापीठातील डिप्लोमा कॉलेज परिसरातील अंदाजे एक किलोमीटर अंतरावरील रस्ते कामात संबंधित ठेकेदारांनी घेतलेल्या कामाची अनामत रक्कम म्हणून एफ डी स्वरूपात विद्यापीठाकडे सुपूर्त केली होती. मात्र ही एफ डी बनावट असल्याचे विद्यापीठाच्या निदर्शनात आल्याने हा संपूर्ण घोळ उघडकीस आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाकडून संबंधित ठेकेदाराने केलेल्या फसवणुकीबाबत गोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संबंधित गोरेगाव पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. नक्की हे बनावट एफ डी प्रकरण काय आहे पाहूया. रायगड जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ हे सर्वात मोठे विद्यापीठ असून या विद्यापीठाअंतर्गत एकूण चारशेहून अधिक विद्यालय काम करतात. डिप्लोमा आणि इंजिनिअरिंग शाखेचं शिक्षण या विद्यापीठात दिलं जातं. या विद्यापीठातील डिप्लोमा कॉलेज कॅम्पसमधील एकूण दीड किलोमीटरच्या रस्त्याचं काम निघाल्याने ही टेंडर प्रोसेसिंग सागर जाधव या ठेकेदाराने भरली होती. हे काम एक कोटी वीस लाख रुपयांचं असल्याने यासाठी विद्यापीठाकडे अनामत रक्कम म्हणून ठेकेदाराने शहाऐंशी लाख सत्तर हजार पाचशे एकाहत्तर रुपयांची एफ डी सुपूर्त केली. मात्र ही एफ डी बनावट असल्याचे विद्यापीठाच्या निदर्शनात येताच विद्यापीठाने संबंधित ठेकेदाराविरोधात गोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. गोरेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय सुर्वे आणि त्यांची टीम या प्रकरणी अधिक तपास करत आहे.